नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहत आहात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महानगरपालिकाचा प्रचार काल संपला आणि त्या सगळ्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये the great विश्व प्रवक्ते बरळू राऊत अपेक्षेप्रमाणे बरळून गेले की आजही आम्ही काय 5-7 मिनिटात 1 मिनिटात Mumbai बंद करू शकतो. आम्ही म्हणजे ठाकरे, ठाकरे म्हणजे ठाकरे ब्रँड. आता उद्धव ठाकरे आणि ते राज ठाकरे बरोबर आहेत, जेव्हा शिवसेनेचा विषय नाही, हा ठाकरेचा विषय आहे. काय त्याचं म्हणजे तुमचं एखादा USP, तुमची ओळख काय, तर तुम्ही फक्त काय दगड मारू शकता, Mumbai बंद करू शकता, खळखटाक करू शकता, ह्याच्या पलीकडं काहीच नाही. म्हणजे आताची परिस्थिती अशी आहे की Mumbai चालवायची कशी, देश चालवायचा कसा, विकास करायचा कसा, आणि हे काय म्हणणार आम्ही Mumbai बंद करू शकतो. म्हणजे तुम्ही चुकून का होईना पण कटू सत्य तुमच्याच ओठावरती आलं की तुमची ताकद एवढीच आहे. ती खेल बिगाड सकने की ताकदवाला एक असा एलिमेंट असतो ना, घटक, की त्याला करता काहीच येत नसतं, पण एखादी सुंदर काच असेल तर त्याच्यावरती तो दगड मारू शकतो, खळखाट्याक. मराठी पाटी नाही दिसली की ते तोडून फोडू शकतो, मारामारी करू शकतो, तोंडाला शाई फासू शकतो. हे जे सगळं जे घातक सगळं काही करायचंय, जे हिंसक सगळं करायचं आहे, तो जो इलेमेंट आहे ज्याला प्रत्यक्ष कृती काही करता येत नाही आणि ज्याचा फक्त तोंडात दम आहे किंवा काहीतरी करायचं तर असे घातक कृत्य फक्त ज्यांना करता येऊ शकतात त्यांच्या हातामध्ये सर्वसामान्य मुंबईकर Mumbai का देईल? संजय राऊत असं म्हणत असतील की जे अधिकृत त्यांचे प्रवक्ते आहेत उबाठा शिवसेनाचे, राज्यसभेमधले खासदार आहेत, भले त्यांची मुदत संपत आलेली ती गोष्ट वेगळी, आणि ते जर असं म्हणत असतील की Mumbai आम्ही बंद करू शकतो, आमचं क्वालिफिकेशन काय आहे तर आम्ही Mumbai बंद करू शकतो. लोकांनी आधीच तुम्हाला बंद केले, तुम्हाला कळायची गरज नाही, पण तुमचा हा छंद सुटायला तयारच नाही. आणि म्हणताना काय म्हणतात, आम्ही Mumbai बंद करू शकतो म्हणून. ह्याच्यातच नेमकं त्यांच्या पराभवाची बीजं लपलेली आहेत. मग तो पराभव आधी विधानसभेला झाला, नगरपालिकेला झाला, इजा बिजा आता तिजा महानगरपालिकेला होऊ घातलेला आहे. जे काही काही लोक थोडेफार मतदार त्यांचे निष्ठावंत होते ते पण आता त्यांच्याकडे मतदार म्हणून राहतील की नाही अशी शंका आहे. ज्या पद्धतीचे भाषणं, आधी मुलाखती दिल्या, मग भाषणं केले, मग या संजय राऊतांचं वक्तव्य आलं की आम्ही Mumbai बंद करू शकतो. जर तुम्ही अजूनही म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झालीत, या सगळ्या 77-78 वर्षामध्ये तुम्ही काय सांगणार सांगून सांगून मुंबईकर तथाकथित तुमच्या मराठी माणसांना की आम्ही Mumbai बंद करू शकतो?
मुळात काय, आपण जेव्हा इंग्रजांच्या विरुद्ध लढत होतो तेव्हा सविनय कायदेभंग करणे वगैरे सगळ्या गोष्टी आपण तेव्हा ते सरकार परकीय सरकार होतं म्हणून त्याच्या विरोधामध्ये तुमच्या हातामध्ये कुठली शस्त्र नव्हती, ते काही लोकनियुक्त सरकार नव्हतं. हे सगळं असं असल्यामुळे तुमचे स्वातंत्र्यपूर्व काळातले जे आंदोलनं, ज्या सगळ्या पद्धती, मोर्चे, सगळ्या गोष्टीला तो एक अर्थ होता. आता भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर जवळजवळ प्रत्येक प्रमुख पक्षाला सत्ता मिळालेली आहे. असा आज भारतातला एकही प्रमुख पक्ष शिल्लक नाही की ज्याला सत्तेचा लाभ झालेला नाही. अगदी हे कम्युनिस्ट पक्ष सुद्धा त्यांचे नेते इंद्रजित गुप्ता देशाच्या गृहमंत्रीपदी बसलेले आहेत. म्हणजे आता ही बोलायला कोणालाच संधी राहिलेली नाही. डावे, उजवे, मधले, तिरके, तारपे, सगळे सगळ्यांना सगळ्या पद्धतीने छोट्या मोठ्या काळासाठी प्रत्यक्ष केंद्रातली आणि विविध राज्यांमधली सुद्धा सत्ता कमी जास्त प्रमाणात मिळालेली आहे. आधी जी सगळी संकल्पना असायची की तुम्ही प्रत्यक्ष सत्तेच्या ह्याच्यामधून आकड्यांमधून निवडून येऊ शकत नाही म्हणून रस्त्यावर उतरून आंदोलन करणे, सर्वसामान्यांचे असे काही प्रश्न असतात की जे जर सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी सुद्धा तडीस नाही लावले, विशेषतः सत्ताधाऱ्यांनी, तर विरोधक प्रत्यक्ष संसदीय आयुध वापरतील पण रस्त्यावरती उतरतील, मोर्चे काढतील, बंद पाळतील. ह्या सगळ्या गोष्टी कधी आहेत की जेव्हा तो प्रत्यक्ष निवडणुकीचा जो मार्ग होता तो तुमचा बंद झालेला होता किंवा तुम्हाला सत्तेचा मार्ग बंद झालेला होता किंवा प्रत्यक्ष सत्ता तुम्हाला मिळत नव्हती. आता 78 वर्षामध्ये सगळ्यांची सत्ता उपभोगून झाल्याच्या नंतर, सगळ्यांना सत्ता म्हणजे काय कळल्याच्या नंतर सुद्धा आत्ताही हे प्रशासक येण्याच्या आधी Mumbai चा महापौर हा शिवसेनेचा होता. मग तेवढं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा संजय राऊत जर असं म्हणत असतील की आम्ही Mumbai बंद करून दाखवू, याचा अर्थ असा होतो की तुम्हाला ते बाकीचं काही सगळं कळलेलंच नाहीये. सर्वसामान्य लोकांची जी अपेक्षा आहे, Mumbai चेच प्रश्न आहेत, वाहतुकीचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत, बाकीचे सगळे प्रश्न तिथले गंभीर आहेत. त्याच्यामुळं मेट्रो सारखे प्रकल्प असो किंवा Mumbai आणि सुरत अहमदाबाद जोडणारा बुलेट ट्रेन सारख्याचा प्रकल्प असो, आरे कार शेडचा प्रश्न असो, कितीतरी गोष्टी अशा होतात. धारावी पुनर्विकास, झोपडपट्टी पुनर्विकासाचा जो मोठा मुद्दा आहे, विषय आहे, ह्या कितीतरी सर्वसामान्य मराठी माणसांना घर मिळण्याचा मुद्दा आहे. अशा कितीतरी गंभीर गोष्टी ह्या सगळ्या ज्याला आपण Mumbai म्हणतो, जी त्या Mumbai च्या महानगरपालिकेची निवडणूक होत आहे, त्याचे सगळे गंभीर प्रश्न असताना हे पुन्हा शिव्या कोणाच्या नावानं घालत होते? मोदी, अमित शाह, गुजराती, अदानी, अंबानी दिल्लीत जाऊन मुजरे करतात आणि हे शिंदे आणि मिंदे संपायलाच तयार नाही. आणि ज्या तथाकथित तुम्ही महाविकास आघाडी केली होती, ज्या पवारांच्या मांडीवर जाऊन तुम्ही मुख्यमंत्रीपद मिळवलेलं होतं, ते सगळं आता कुठे गेलं?
Mumbai च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एकत्र का नाही? Mumbai च्या निवडणुकीमध्ये तुम्हाला विकासाच्या संदर्भातले मुद्दे का नाही समोर ठेवता येत, बोलता येत? संजय राऊत जेव्हा Mumbai बंद, Mumbai बंद, Mumbai बंद हा एकच छंद ओठावरती घोळत राहतात, साधा प्रश्न सर्व सत्याचा समोरच्या पत्रकारांनी तरी विचारायला पाहिजे होता. बंद तुम्ही करताल हे ठीक आहे, चालू कधी करताल, चालवताल कधी? तुमच्या हातामध्ये सातत्यानं Mumbai ची इतकी वर्ष सत्ता होती, तेव्हा तुम्हाला मराठी माणसाचं हित नाही आठवलं? किंवा तो भाऊंनी व्हिडिओ केलाय त्या पद्धतीने की तुम्ही जेव्हा वेगळे झाला होतात, Mumbai वरती हल्ला झालेला होता, त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पायात पाय घालून सगळे शिवसेनेचे उमेदवार पाडले, तेव्हा राज ठाकरेला Mumbai चं हित नव्हतं आठवलं. तेव्हा मराठी माणसाचं सगळं हित कुठे गेलं होतं, मराठी अस्मिता कुठे गेली होती? किंवा शिवसेनेची बरं दोनदा असं झालेलं होतं, 1995 ते 99 ह्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेची सत्ता होती आणि त्याच्यातल्या काही काळ केंद्रामध्ये अटल बिहारी वाजपेयी म्हणजे NDAचं सरकार होतं. आणि त्याच्यानंतर 2014 ते 2019 या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुमची सत्ता खाली होती आणि वरती होती. महाविकास आघाडीच्या काळामध्ये शिवसेनेची म्हणूयात, भाजप जरी नसलं तरी. पण हे दोन कालखंड तर स्पष्ट असे की राज्यामध्ये पण सत्ता होती, नंतरच्या तर 5 पूर्ण वर्ष वरती सत्ता होती, खाली सत्ता होती. त्यावेळी जेव्हा तुमच्या हातामध्ये ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणून केंद्रात, राज्यात आणि Mumbai मध्ये सरकार असताना मग तुम्हाला हे सगळे प्रकल्प देवेंद्र फडणवीसांनी पाठपुरावा करून मार्गी लावले. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे त्या समृद्धीच्या काळामध्ये ते त्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री होते, त्यांनी मार्गी लावले. तुम्ही काय केलं? जे आज Mumbai बंद करू म्हणतात त्यांनी सांगावं ना तुम्हाला विकासाचा छंद कधी लागला होता? हे फक्त तुम्ही बंदच बोलता आहात, इतकं का तुमचं डोकं मंद झालेलं आहे की बाकी काही सुचत नाहीये? बंद करून दाखवतो हे क्वालिफिकेशन आधुनिक काळामध्ये कसं काय होऊ शकतं? ते किसान नेत्यांनी दिल्ली बंद करून दाखवली होती, काय झालं त्याच्यानंतरच्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये? सफाचाट झाले हे. ते स्वतः राकेश टिकैत तर निवडून आलेच नाही, त्यांची अमानत वाचली नाही ज्यांनी दिल्ली बंद करून दाखवली होती. म्हणजे हे जे क्वालिफिकेशन म्हणता ना तुम्ही, त्या शर्जील इमामचं काय झालं? चिकन नेक कापून भारत तोडूत, ईशान्य भारत तोडूत म्हणजे काय बंदच करू म्हणले होतं ना, काय झालं त्यांचं? हे जे सगळे खेल बिगाड सकने की ताकद म्हणून ज्याला आपण म्हणतो. अजून एक उदाहरण देतो मी तुम्हाला. मायावतींच्या पक्षानं जसं ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी Mumbai पट्ट्यामध्ये भाजप सेनेचे उमेदवार पाडले होते, तसंच विदर्भामध्ये 1-1 लाख मतं घेऊन मायावतींनी सुद्धा अशाच पद्धतीचे खेल बिगाड सकने की ताकद आपली दाखवली होती.
पुढं काय झालं? फक्त एक असा कालावधी आला होता की जेव्हा मायावती स्वतःच्या बहुमताने उत्तर प्रदेशमध्ये निवडून आले. आज अशी परिस्थिती आहे की त्या पूर्णपणे राजकीयदृष्ट्या बेदखल होऊन गेलेल्या आहेत. बंदची भाषा करू पाहणारे राकेश टिकैत, बंदची आणि खेल बिगाड सकने की जी भाषा करणाऱ्या मायावती आणि स्वतः राज ठाकरे, या सगळ्यांचं राजकीयदृष्ट्या काय झालं समोर आहे. आणि आज आत्ता निवडणुकीच्या तोंडावरती जेव्हा संजय राऊत बंदची भाषा करत असतील तर हा जो त्यांचा जो छंद आहे त्याच्यातून त्यांचंच डोकं कसं मंद आहे हे सिद्ध होतं. राजकीयदृष्ट्या तर त्यांना लोक काय करायचं ते उद्या मतदान आहे ते करूनच दाखवतील, 16ला आपल्याला कळेल. पण बौद्धिकदृष्ट्या सुद्धा यांचा कसा खुळखुळा झालेला आहे हे दिसून येत आहे. तेच थांबूया.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.